तर आजची मोठी बातमी समोर येत आहे. मराठा समाजाच्या दीर्घ संघर्षानंतर आज अखेर आरक्षणाचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाने शिक्षण आणि नोकरीतील आरक्षणासाठी तीव्र आंदोलनं केली. मोर्चे, उपोषणे, चर्चासत्र या सर्वांच्या पाठोपाठ सरकारकडून हा महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. आज घोषित करण्यात आलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमिती तयार झाली आहे. मराठा आंदोलनकर्त्यांवर झालेले गुन्हेगारी प्रकरणं मागे घेतली जाणार आहेत. आंदोलनात प्राण गमावलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि सरकारी नोकरीची हमी सुद्धा देण्यात आली आहे. विशेष समिती दोन महिन्यात अंतिम अहवाल सादर करणार आहे. त्याचबद्दल मराठा समाज नेत्यांनी मराठा समाज नेत्यांनी या निर्णयाला आंदोलनाचा विजय असं संबोधलं आहे. आपण जिंकलो, जरांगेंची घोषणा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र समाजाची अपेक्षा स्पष्ट आहे. हा निर्णय फक्त कागदावरच न राहता प्रत्यक्ष अंमलात यावा. आता पुढील टप्पा निर्णायक ठरणार आहे. शैक्षणिक प्रवेश आणि नोकरी प्रक्रियेत हा निर्णय प्रत्यक्षात कसा लागू होईल याकडे राज्यभरातील समाजाचं लक्ष लागलं आहे. कायद्याच्या चौकटीत टिकणारा आरक्षणाचा मार्गच दीर्घकालीन ठरेल असं तज्ज्ञांचं मत आहे. मराठा समाजाचा दीर्घ संघर्ष आज एका मोठ्या टप्प्यावर पोहोचला आहे. हा निर्णय समाजाच्या भविष्यासाठी किती परिणामकारक ठरेल हे लवकरच स्पष्ट होईल. दोन हजार अठरामध्ये सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मात्र दोन हजार अकरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय रद्द केला. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही या कारणावरून हा कायदा कोसळला. पण समाजाची मागणी कायम राहिली आणि आंदोलनाचं स्वरूप अधिक तीव्र झालं. या घोषणेनंतर मराठा समाजात उत्सवाचं वातावरण आहे. मराठा नेत्यांचं म्हणणं आहे की हा आंदोलनाचा विजय आहे, पण खरी परीक्षा आता अंमलबजावणीतच आहे. समाजातील तरुणांनीही सरकारकडून केलेल्या घोषणांचे स्वागत केले आहे. पण त्याचवेळी प्रश्न विचारला आहे, आता प्रवेश प्रक्रियेत प्रत्यक्ष किती जागा मिळतात, नोकरीमध्ये किती संधी मिळतात? सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे की हा निर्णय केवळ कागदावरच नाही तर कायदेशीर चौकटीत टिकेल असा उपाय शोधला जाईल. यासाठी समित्या, अहवाल, सर्वेक्षण यांचा आधार घेतला जाणार आहे. सरकारच्या दाव्यानुसार मराठा समाजाचा हक्क अबाधित ठेवत न्यायालयीन धैर्य राखणं ही खरी जबाबदारी आहे. आता पुढचं पाऊल महत्त्वाचं आहे. समाजाची अपेक्षा आहे की हा निर्णय प्रत्यक्षात शैक्षणिक प्रवेश आणि नोकरी प्रक्रियेत दिसून यावा. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कायद्याच्या चौकटीत टिकणारा आणि दीर्घकालीन मार्गच समाजासाठी खरा लाभदायी ठरेल.